राज्यात भाजप आणि एमआयएमच्या युतीची बातमी आली आणि त्या पाठोपाठ बातमी आली ती भाजप आणि काँग्रेसच्या युतीची. या विचित्र समीकरणांमुळे भाजपची कोंडी होत असतानाच रिपब्लिक भारतचे अर्णव गोस्वामी यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच गाठलं. नॅशनल टीव्हीवर जेव्हा अनपेक्षित युतीवर प्रश्नाची सरबत्ती झाली तेव्हा फडणवीसांची चांगलीच अवस्था उभ्या देशानं पाहिली. पहिल्यांदाच अशा प्रश्नाचा सामना करताना देवेंद्र फडणवीसांना काय बोलावं हे सुचत नव्हतं. असे निर्णय स्थानिक पातळीवर होतात, पण आम्ही अशा युत्या न करण्याचे आदेश दिले आहेत असं सांगून फडणवीसांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला खरा, पण जमिनीवरचं वास्तव काही वेगळंच होतं. अंबरनाथमध्ये काँग्रेसने ज्या नगरसेवकांची भाजपसोबत युती केली म्हणून पक्षातून हकालपट्टी केली, त्याच नगरसेवकांना सत्तेत असलेल्या भाजपनं तातडीनं आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला. ज्या पक्षाकडून वैचारिक भूमिकेसाठी कडक कारवाईची अपेक्षा होती, त्यांनीच काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेल्यांना रेड कार्पेट टाकलं होतं. पण यातून भाजपला काय मिळालं तर श्रीकांत शिंदेंनी ऐन एका तासामध्ये इथं गेम फिरवला. त्यांनी चव्हाणांची सगळी गणितं बिघडून टाकली. ज्या एका पालिकेसाठी भाजपनं विचारसरणी बाजूला ठेवली होती तिथे सत्ता तर मिळाली नाही, पण नाचक्की मात्र त्यांच्या पदरी पडली. विषय फक्त अंबरनाथ पुरता मर्यादित नाही, तर अकोटमध्ये एमआयएम सोबत केलेली युती असो, लातूरमध्ये विलासरावांच्या अस्मितेला घातलेला हात असो किंवा बदनापूरच्या बाल शोषण प्रकरणातील सह आरोपीला तुषार आपटेला दिलेलं नगरसेवक पद असो, पालघरमधील आरोपींचे प्रवेश, राणे बंधूंमध्ये विनाकारण लावलेली काडी, या एक ना एक अशा प्रयोगामुळे सध्या दिल्लीत बसलेले Amit shah हे प्रचंड संतापलेत. Amit शहांच्या या रागामुळे थेट आता चव्हाणांचे प्रदेशाध्यक्ष पद देखील आता जाईल अशा प्रकारची शक्यता वर्तवली जाते. जे Ravindra chvhan काही महिन्यापूर्वी भाजपसाठी सर्वात मोठी ताकद मानले जात होते, तेच आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षासाठी डोकेदुखी ठरू लागले आहेत. एकूणच काय तर लातूर, अंबरनाथ ते एमआयएम युती या सगळ्यामध्ये चव्हाणांची आता त्यांच्या हट्टापायी भाजपची मात्र पूर्ण राज्यामध्ये त्यांनी वाट लावली आहे असं आता बोललं जाऊ लागलंय. नेमकं असं काय घडलंय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता आपण त्या अंबरनाथ प्रकरणाकडे वळूया की जिथून हे सगळं वादाचं तोंड फुटलं होतं. अंबरनाथ नगरपालिकेचं संख्याबळ पाहिलं तर तिथं कोणालाही वाटलं असतं की ते महायुतीचा झेंडा आरामात फडकेल, कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे इथे सत्तावीस जागा जिंकून किंगमेकरच्या भूमिकेमध्ये ते होते, तर भाजपकडे सोळा, तर काँग्रेसकडे बारा आणि राष्ट्रवादीकडे चार आणि एक अपक्ष अशी तिथली मांडणी होती. बहुमतासाठी शिंदेंना गरज होती ती फक्त चार लोकांची. त्यात विशेष म्हणजे भाजपकडे नगराध्यक्षपद आधीच होतं, म्हणजे शिंदेंची शिवसेना आणि भाजप जर इथं एकत्र आलं असतं तर कोणाचीच इथं काही चाललं नसतं. पण इथेच राजकारणाचा इगो आडवा आला. Ravindra चव्हाणांना एकनाथ शिंदेंचं वर्चस्व तिथे मान्य नव्हतं. शिंदेंना सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी चव्हाणांनी असा काही डाव टाकला की जो भाजपच्या वैचारिक चौकटीत कधीच बसणारा नव्हता. त्यांनी चक्क काँग्रेसच्या नगरसेवकांना सोबत घेण्याचा विचार केला आणि तसा सिग्नलही त्यांनी दिला. यानंतर चव्हाणांच्या सांगण्यावरून भाजपचे काँग्रेसने दहा नगरसेवक सोबत घेतले आणि सत्ता स्थापनेचं पत्र राज्यपालांच्या दरबारी नेलं.
ज्या काँग्रेसला भाजप आजवर पाणी पाजत आलं, त्याच काँग्रेसच्या नगरसेवकांना भाजपनं पक्षात घेतलं आणि काँग्रेसने या दहा जणांवर मात्र पक्षाच्या बाहेर त्यांना काढलं. खरं पण हे सगळं असताना भाजपनं त्यांना तात्काळ आश्रय दिला. ही गोष्ट जेव्हा राज्यभर पसरली तेव्हा भाजपच्याच कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला की आपली विचारसरणी नेमकं कुठली आहे. पण इतका मोठा धोका पत्करून देखील चव्हाणांच्या पदरात काय पडलं तर शून्य. कारण की जेव्हा चव्हाणांना वाटलं की आता आपण शिंदेंना चेकमेट केलंय, पण नेमक्या त्याच वेळी एंट्री झाली ती श्रीकांत शिंदेंची. श्रीकांत शिंदे मैदानात उतरले आणि अवघ्या एका तासात त्यांनी अशी काही चक्र फिरवली की अजित पवार गटाच्या नगरसेवकांना सोबत घेऊन त्यांनी बहुमताचा आकडा गाठला. परिणाम असा झाला की ज्या एका पालिकेसाठी भाजपनं आपली तत्व गुंडाळून ठेवली होती तिथे त्यांना सत्तेबाहेर बसावं लागलं आणि चव्हाणांची ही सगळी फिल्डिंग त्यांच्याच अंगलटी आली. अंबरनाथच्या त्या फसलेल्या खेळीनंतर भाजपची दुसरी मोठी नामुष्की झाली होती ती बदलापूर नगर परिषदेत. बदलापूरमध्ये भाजपनं तुषार आपटे याला स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिली. पण हा तुषार आपटे कोण, तर ज्या बदलापूर बाललैंगिक शोषण प्रकरणात संपूर्ण देश हादरून गेला होता त्या प्रकरणातील हा एक सहआरोपी आहे. अशा गंभीर गुन्ह्यातील संशयित व्यक्तीला थेट नगरसेवक पदावर बसवणं आणि त्याला पक्षाचा अधिकृत पाठिंबा देणं यावरून सध्या भाजपवर टीकेची प्रचंड झोड उठली होती. कल्याण डोंबिवलीपासून ते संपूर्ण एम आर ए पट्ट्यामध्ये Ravindra chvhanांचं वर्चस्व आहे आणि त्यांचं तिथे शब्द चालतो. मग त्यांच्या डोळ्या देखत किंवा त्यांच्या सहमतीशिवाय इतका मोठा निर्णय होणं शक्य आहे का, हा सवाल आता विचारला जातोय. मुळात Ravindra चव्हाणांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड होणं हे एक विशिष्ट उद्देशानं झाली होती आणि ते म्हणजे एम I R पट्ट्यामध्ये एकनाथ शिंदेंना रोखणं. पण प्रदेशाध्यक्ष पद हे पूर्णपणे महाराष्ट्रासाठी असतं. अपेक्षेप्रमाणे चव्हाणांनी पूर्ण राज्याचा दौरा करणं किंवा पक्षाची बांधणी करणं गरजेचं होतं, पण ते फक्त कोकण आणि ठाणे पालघरच्या पट्ट्यात अडकून पडले. त्यातच त्यांची दुसरी एक असं संकट ओढवून घेतलं त्याची त्यांना गरजच नव्हती, ते म्हणजे राणे कुटुंबाशी घेतलेला त्यांचा पंगा. कोकणात राणेंशी वाद घालणं भाजपला इतकं महाग पडलं की निलेश राणेंच्या निमित्तानं एकनाथ शिंदे पुन्हा एकदा कोकणामध्ये किंगमेकर ठरले. चव्हाणांच्या राजकीय चुकांचा प्रवास इथेच थांबला नाही, तर तो लातूरपर्यंत पोहोचला. लातूरच्या भूमीत जाऊन त्यांनी चक्क विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसून टाकण्याचं विधान केलं आणि राजकारण ढवळून निघालं. म्हणून राजकारण हे कधीही आकड्यावर नाही तर भावनांवर देखील चालतं. विलासरावांबद्दलचं ते विधान इतकं अंगलट आलं की लोकांचा संतापाला शांत करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांना लातूरला जाऊन लोकांची माफी मागावी लागली. एका प्रदेशाध्यक्षाला राजकारणातल्या या साध्या भावनिक फॅक्टरची जाणीव नसावी याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पण या सगळ्यात मोठा धक्का बसला तो अकोटमध्ये. भाजप आणि एम I एमची युती हे कोणालाही न पटणारं समीकरण चव्हाणांच्या नेतृत्वात समोर आलं होतं. ज्या भाजपमध्ये बूथ स्तरावर कार्यकर्त्यांची माहिती दिल्लीतल्या वरिष्ठांना असते, तिथे प्रदेशाध्यक्षांना आपल्याच पक्षामधील अशा छोट्या मोठ्या युतीची माहिती नव्हती, हे कोणालाही नचणी न पडणार आहे. या युतीमुळे भाजपचा कोर वोट बँक जो होता तो त्याला मेसेज गेला, त्यामुळं Amit shahचा पारा चढला होता. आणि म्हणूनच आज दिल्लीमध्ये जेव्हा चव्हाणांची खरपट्टी काढली गेली तेव्हा त्यांचं पद देखील जाईल असं देखील बोलू लागलं. पण त्यामागचं मुख्य कारण हेच आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भाजपला अडचणीत आणण्याची एकही संधी त्यांचे प्रदेशाध्यक्ष सोडत नाहीत, असंच सध्याचं चित्र आहे. तर हा आहे Ravindra chvhanांचा प्रदेशाध्यक्ष पदाचा आतापर्यंतचा प्रवास. ज्या नेत्यावर भाजपनं विश्वास टाकला होता त्याच नेत्याच्या एकामागून एक घेतलेल्या निर्णयाने आज भाजपला बचावात्मक भूमिकेत आणून सोडलंय. ज्या चुकांची किंमत थेट देवेंद्र फडणवीसांना माफी मागून मोजावी लागतंय आणि ज्या युतीमुळे Amit shahचा पारा दिल्लीमध्ये चढला होता, त्याचं उत्तरदायित्व शेवटी या प्रदेश अध्यक्षांकडेच जातं. सत्तेसाठी वैचारिकता खुंटीला टांगणं आणि स्थानिक वर्चस्वासाठी पक्षाची राष्ट्रीय प्रतिमा पणाला लावणं हे भाजप सारख्या केडर बेस पार्टीला परवडणारं नाही. Amit shahचा संताप पाहता निवडणुकीचे निकाल काही लागो, परंतु Ravindra chvhanांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर मात्र आता काळे ढग दाटलेत असं बोललं जात आहे. भाजप यातून काय धडा घेणार आणि चव्हाणांचं राजकीय भविष्य काय असणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. पण तुम्हाला काय वाटतं, Ravindra chvhanांच्या या वादग्रस्त निर्णयांनी खरोखरच भाजपची राज्यामध्ये वाट लागली आहे का, का ही फक्त एक राजकीय अपघात आहे? पण तुमचं मत कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि यासोबत आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.